माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझा लोकसभेची निवडणूक झाल्यापासून मतदार यादीवर देशभरात विरोधी पक्षांद्वारे चर्चा सुरू आहे. सत्ताधारी पक्ष निवडणूक आयोगाला हाताशी घेऊन प्रत्येक मतदारसंघात बोगस मतदार घालतोय आणि विरोधी पक्षांच्या मतदारांना काढतोय असे आरोप करण्यात आले. या मुद्द्यावर सर्वात पुढे राहुल गांधी होते. त्यांच्याद्वारे काही पत्रकार परिषदाही घेण्यात आल्या, ज्यात पी पी टी दाखवत त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला की सरकारद्वारे बोगस मतदार घालण्याचा प्रकार नेमका चालतोय कसा. उदाहरण म्हणून त्यांनी कर्नाटकची माहिती दिली. ती वेगळी गोष्ट आहे की कर्नाटकमध्ये त्यांच्याच पक्षाची सरकार आहे आणि तिथे घोळ झालाय तर तो त्यांच्याच सरकारने केला असावा. आणि हीच गोष्ट कर्नाटकमधील काँग्रेसच्या कॅबिनेट मंत्र्याने म्हणून दाखवली तर त्या मंत्र्याला काही तासांमध्येच मंत्रिमंडळाच्या बाहेर लात मारून फेकण्यात आलं. वरून राहुल गांधींनी दाखवलेल्या पी पी टीचा मेटा डेटा तपासल्यावर कळालं की ही पी पी टी तर म्यानमारमध्ये बनवली गेली. म्हणजे फक्त आवाज राहुल गांधींचा, बाकी कॉन्टेंट बाहेरचं. हे समोर आल्यापासून राहुल गांधी थोडे शांत झाले होते. पण ते महाराष्ट्रात Raj Thackeray आपलं नवीन सुरू केलं. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीत घोळ असून त्याबद्दल बोलायला Raj Thackeray आघाडीतले अनेक नेते निवडणूक आयोगातल्या अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी मंत्रालयात जाऊन पोहोचले होते. तेव्हापासूनच Raj Thackeray या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली. याबद्दल आपल्या कार्यकर्त्यांना समजावण्यासाठी कालच्या दिवशी त्यांनी ग्रँड मेळावा आयोजित केला होता. त्यानिमित्तानं Raj Thackeray छोटंसं चौतीस मिनिटांचं एक भाषण केलं. ते भाषण ऐकल्यानंतर राहुल गांधींबद्दल devendra fadnavis बोललेलं ते वक्तव्य मला आठवलं की राहुल गांधी हे एक सिरियल लायर आहेत. म्हणजे असा व्यक्ती जो विचार करून लोकांना भ्रमित करण्यासाठी सतत खोटं बोलतो. आणि ही व्याख्या जशास तशी आज Raj Thackeray सुद्धा लागू होते, कारण त्यांनी केलेल्या चौतीस मिनिटांच्या भाषणात तब्बल दहा वेळा ते खोटं बोललेत. त्यातलं पहिलं आणि सर्वात मोठं खोटं की सरदार वल्लभभाई पटेल यांनी पहिल्यांदा मुंबई महाराष्ट्राला देऊ नका असं सांगितलं होतं. मला विश्वास बसत नाहीये की Raj Thackeray राजकारण करण्यासाठी इतक्या खालच्या पातळीवर जाऊन पोहोचलेत. सरदार पटेल यांचं निधन एकोणीसशे पन्नासला झालं आणि मुंबई सकट संयुक्त महाराष्ट्र हवा यासाठी आंदोलन एकोणीसशे छप्पनला सुरू झालं. आणि महाराष्ट्र सोडा, या भारतात भाषेवर आधारित तेलुगू भाषिकांसाठी वेगळा राज्य हवा यासाठी पोटी श्रीरामुलू यांनी आमरण उपोषण एकोणीसशे बावन्नला केला होता.
आणि याच्या दोन वर्षांपूर्वीच सरदार पटेल आपल्याला सोडून गेले होते. म्हणजे भाषा आधारित राज्य करायचे का नाही याबद्दल विचार करायला सरदार पटेल जिवंतच नव्हते. स्वातंत्र्यानंतर पहिल्या लोकसभेच्या निवडणुकाच ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नला झाल्यात. त्याचे परिणाम लागून सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्नला पंडित जवाहरलाल नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले. मग तुम्ही स्वतःच थोडं डोकं लावून विचार करा की ज्या सरकारमध्ये सरदार पटेल नाहीतच त्या सरकारच्या निर्णयावर आपले विचार प्रकट करायला त्याने काय स्वर्गातून फोन लावला होता? सरदार पटेल नसते तर हा देश पाचशे बासष्ट वेगवेगळ्या भागांमध्ये विभागला गेला असता. मराठवाडा निजामांच्या म्हणजे पाकिस्तानमध्ये गेला असता तेव्हा मुंबईला घेऊन काही चाटत बसला असता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतभूमीवर आणि महाराष्ट्रावर उपकार केलेत आणि त्यांच्या उपकारांची परतफेड त्यांच्याप्रती विष पसरवून Raj Thackeray करतायत. आणि Raj Thackeray मुद्दामून पंडित जवाहरलाल नेहरू यांचं नाव घेतलं नाही, कारण ते आज काँग्रेस आणि शरद पवारांच्या रांगेत जाऊन बसलेत. सरदार वल्लभभाई पटेल या गुजराती व्यक्तीने मुंबई देण्यास नकार दिला होता, म्हणजे गुजरातांप्रती विष पसरवून मराठी माणसांची मतं एकवटण्याचा प्रयत्न Raj Thackeray केला आहे. दुसरं खोटं, Raj Thackeray म्हणाले की दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून आले तरीही राज्यभर सन्नाटा पसरला होता. मला याबद्दल साधा एकच प्रश्न Raj Thackeray विचारायचा की निवडणुकीचे परिणाम लागल्यावर तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्या आणि किती भागांमध्ये जाऊन सर्वे केला ज्यावरून तुम्हाला हे निष्कर्ष काढता आलं की राज्यभर परिणाम लागल्यानंतर आणि महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार पाहून सन्नाटा पसरला होता. हा सन्नाटा फक्त तुमच्या पक्षात आणि पुरोगामी नरेटिव्ह चालवणाऱ्या माध्यमांमध्ये पसरला होता. आणि जर तुम्ही दिवसभर घरी बसून याच पुरोगामी नरेटिव्ह चालवणाऱ्या वृत्तवाहिन्यांना पाहत असाल तर नक्कीच तुम्हाला सन्नाटा दिसला असेल. बाकी ज्या लोकांनी bjp मतदान केलं होतं ते सर्वजण खुश होते. मी हे मान्य करतो की कोणालाही ही अपेक्षा नव्हती की महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून येतील आणि हे होण्यातही पुरोगामी मीडियाचंच मोठं योगदान आहे. तुम्ही जे नरेटिव्ह चालवलं की devendra fadnavis सरकार जाणार आणि आघाडीचं सरकार येणं हे निश्चित आहे, त्यामुळं लोकांनी आवर्जून घराच्या बाहेर निघून मतदान केलं आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभेत मतदानाचा टक्का वाढला. लोकसभेत एकसष्ट पॉईंट पाच असलेला मतदानाचा टक्का विधानसभेत पासष्ट पॉईंट अकरा टक्क्यांवर गेला आणि याच आकडेवारीनुसार लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के मतं मिळाली आणि या मतांवर त्यांना फक्त सतरा जागाच जिंकता आल्या. पण दुसऱ्या बाजूला आघाडीला लोकसभेत त्रेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के मतं मिळाली आणि या टक्क्यांवर त्यांना तीस जागा जिंकता आल्या आणि या दोघांमध्ये फक्त शून्य पॉईंट सोळा टक्क्यांचाच फरक होता. पण या आकडेवारी विधानसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे बदलून गेली. महायुतीला मिळाली एकावन्न पॉईंट तीन टक्के मतं, तर दुसऱ्या बाजूला आघाडीला मिळाली पस्तीस पॉईंट चार टक्के मतं. म्हणजे दोघांमध्ये फरक होता तब्बल पंधरा पॉईंट नऊ टक्के मतांचा. आता तुम्ही स्वतःच विचार करा की लोकसभेच्या निवडणुकीत शून्य पॉईंट सोळा टक्क्यांच्या फरकानेच जर आघाडी चाळीसपैकी तीस खासदार निवडून आणू शकते, तर विधानसभेच्या निवडणुकीत तर तब्बल सोळा टक्क्यांचा फरक आहे. मग दोनशे बत्तीस आमदार निवडून नाही येणार. याला जोडून Raj Thackeray तिसरं खोटं बोलतात की महाराष्ट्रात शहाण्णव लाख खोटे मतदार यादीत घालण्यात आले. Raj ठाकरेंना जर त्यांच्या आकडेवारीवर इतकाच दृढ विश्वास असेल तर ते सर्वोच्च न्यायालयात किंवा कमीत कमी मुंबई उच्च न्यायालयातच का जात नाही आणि तिथे सिद्ध करावं की मतदार यादीत असा असा घोळ आहे आणि संपूर्ण देशासमोर उघड होईल की नरेंद्र मोदी हे मतदार यादीत घोळ करूनच पंतप्रधान झालेत आणि देवेंद्र फडणवीसांचीही सरकार महाराष्ट्रात बरखास्त केली जाईल. रोज पत्रकार परिषदा आणि मेळावे घेऊन काय उपयोग? आणि Raj ठाकरेंनी हे सुद्धा स्पष्ट करण्याची गरज आहे की त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार bjp या पक्षाला ई व्ही एम हॅक करता येतो. मग ज्या पक्षाला ई व्ही एम हॅक करता येत असेल तर तो मतदार यादीत घोळ करण्याचा आटापिटा का करतोय? आणि समजा चला दोन्ही गोष्टी bjpला जमतात तर मग चारशे पार सोडा, नरेंद्र मोदींना बहुमतही का गमवावं लागलं? त्यानंतरही झारखंड, जम्मू आणि काश्मीरसारखे राज्य bjpने हरलेच. चौथं खोटं, Raj Thackeray म्हणतात की आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतोय तर सत्ताधारी का उत्तर देतात? कारण त्यांना कुठेतरी खुपतंय. Raj Thackeray निवडणूक आयोगावर काय आरोप लावतायत? तर तुम्ही सत्ताधाऱ्यांसाठी म्हणजे bjpसाठी काम करताय. म्हणजे सरळ सरळ Raj Thackeray bjpवर आरोप करतायत आणि दुसऱ्या बाजूला Raj ठाकरेंची ही अपेक्षा सुद्धा आहे की bjpवर आरोप केल्यानंतर bjpने त्यांना उत्तर न देता मूग गिळून गप्प बसावं. bjp ही केंद्रात आणि राज्यात सरकारमध्ये आणि सरकार असल्यामुळे जर संवैधानिक संस्थेवर कोणी आक्रमण करत असेल तर त्याला उत्तर देणं सरकारची जबाबदारी आहे आणि फक्त सरकारचीच नाही, माझी, तुमची, प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे. आपलं खोटं खरं करण्यासाठी Raj ठाकरेंनी कालच्या मेळाव्यात नरेंद्र मोदींची दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यानची एक जुनी व्हिडिओ दाखवली. त्या व्हिडिओवर आधारित त्यांनी टिप्पणी केली की बघा, नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याआधी निवडणूक आयोगावर आरोप करायचे आणि आम्हीही आज तेच करतोय, तर अनेकांच्या पोटात दुखायला लागलंय.
नाही Raj Thackeray, तुम्ही फक्त आरोप करत नाही आहात, तुम्ही आपल्या फेक नरेटिव्हला आधार देण्यासाठी नरेंद्र मोदींचा जुना व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने वापरताय आणि हेच तुमचं पाचवं खोटं आहे. कारण नरेंद्र मोदींनी त्या व्हिडिओमध्ये भारताचा नाही तर फक्त तीन राज्यांचा उल्लेख केला, पूर्वी उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि बिहार. आणि त्या व्हिडिओत भाषणादरम्यान नरेंद्र मोदींनी जो रिगिंग शब्द वापरलाय त्याचं तात्पर्य ई व्ही एम हॅक किंवा मतदार यादीत घोळ करणं नाही आहे. मोदी त्या व्हिडिओमध्ये हिंसेविषयी बोलतायत की निवडणूक आयोग त्या राज्यांमध्ये होणाऱ्या हिंसेला थांबवू शकला नाहीये. लोकांना याबद्दल विश्वास बसणार नाही. आजही पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींचे गुंडे bjpला मतदान करणाऱ्या भागांना नकाशात रंगवून ठेवतात आणि तिथे राहणाऱ्या लोकांसोबत हिंसा होते आणि टी एम सीला मतदान करण्यासाठी त्यांना भाग पाडलं जातं. आणि म्हणूनच पश्चिम बंगालमध्ये मतदानाचा टक्का सत्तर टक्क्यांच्या वर जातो. आणि याच रिगिंगविषयी नरेंद्र मोदी त्या व्हिडिओमध्ये सांगतायत. आता Raj Thackeray समोर येऊन सांगावं की अशी रिगिंग किंवा हिंसा महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये होते का? सहावं खोटं, Raj Thackeray आपल्या भाषणादरम्यान महायुतीतल्या तीन आमदारांची व्हिडिओ दाखवतात, ज्यात ते आमदार मतदार यादीत घोळ नाही तर त्रुट्या असल्याचं सांगतायत. जसं एका व्यक्तीचं नाव दोनदा असेल, जो व्यक्ती मेलाय त्याचं नाव अजून काढलं नसेल आणि अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी. आणि यात दुरुस्ती करण्यासाठीच निवडणूक आयोगाने एस आय आर सुरू केलं आहे, जे बिहारमध्ये पूर्ण झालं, पश्चिम बंगालमध्ये होणार आहे आणि निवडणूक आयोगाच्या घोषणेप्रमाणे संपूर्ण भारतात सुद्धा केलं जाणार आहे. मग Raj Thackeray एकदा याचं उत्तर द्यावं की ज्या आघाडीसोबत तुम्ही आज गेलाय त्या आघाडीचे नेते राहुल गांधीच बिहारमध्ये या एस आय आरला विरोध का करतायत? आघाडीमधल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी तर सरकारला धमकी दिली आहे की पश्चिम बंगालमध्ये एस आय आर करण्याचा प्रयत्न झाला तर इथे दंगा भडकेल. योगेंद्र यादव सारखे राहुल गांधींचे पाळीव एस आय आर थांबवण्यासाठी रोज न्यायालयात जातात. शेवटीच तर न्यायालयानेच यांना लात मारून बाहेर फेकलंय. मग तुम्हीच एकदा सर्वांसमोर स्पष्टपणे ही घोषणा करून टाका की तुम्हाला एस आय आर स्वीकार आहे का नाही. सातवं खोटं, Raj Thackeray फक्त विष पेरण्यासाठीच बोललंय की मुंबईचा विकास, इथे होणारे मोठमोठे रस्ते, बंदरं, नवी मुंबईत नुकतंच झालेलं विमानतळ, अटल सेतू हे सर्व काही मुंबईचं गुजरातीकरण करण्यासाठी तयार केलं जातंय. मुंबई अडाणी आणि अंबानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न होतोय.
आणि जर हा विकास मराठी माणसावर वरवंटा फिरवून होणार असेल तर ते मी खपवून घेणार नाही. हे डायलॉग ऐकल्यावर युवा वर्गाला वाटत असेल की राजसाहेब काय बोललेत, पण शांत डोक्याने विचार केल्यावर तुम्हाला कळेल की यात लॉजिक शून्य आहे. चला मी मानतो की Raj Thackeray जे म्हणतायत ते खरं आहे आणि मुंबईचं गुजरातीकरण करण्यासाठीच हा सर्व विकास केला जातोय. मग याबद्दल एक प्रश्नाचं उत्तर Raj Thackeray दिलं पाहिजे की समजा तुमची महापालिकेच्या निवडणुकीनंतर सत्ता आली, मग सत्ता आल्यावर मुंबईतल्या पस्तीस ते चाळीस टक्के मराठी जनतेला बाजूला सोडलं तर जवळपास साठ टक्के परप्रांतीय आहेत. त्या लोकसंख्येचं तुम्ही करणार काय? त्यांना रस्ते वापरता येऊ नये यासाठी परमिट सिस्टम काढणार का? उदाहरणार्थ अटल सेतूवरून फक्त मराठी माणसाच्याच गाड्या जाव्या यासाठी त्यांच्यासाठी वेगळं परमिट आणि गुजराती बिहारी यांच्या गाड्यांसाठी एक वेगळा रस्ता बनवणार का? हे मला तरी शक्य होताना दिसत नाहीये. मग Raj Thackeray जर लोकसंख्या काढता येत नसेल तर त्यांच्यापर्यंत विकास पोहोचूच नये यासाठी विकासाचे कामच करायची नाहीत, हे तर नियोजन Raj Thackeray नाही आहे. की महापालिकेत एखादी योजना सुरू केली त्याचा लाभ गुजरात्यांनाही पोहोचणार, मग तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचू नये यासाठी योजना सुरू करायची नाही. आणि माझ्यापर्यंत काही फोटोज पोहोचले, त्या फोटोजमध्ये अडाणी अंबानी दिसत आहेत, पण त्यांच्यासोबत कोण आहे याचं उत्तर मला मिळत नाही. ते फोटो मी स्क्रीनवर लावतोय. माझ्या मते कदाचित नरेंद्र मोदीच असावेत, कारण अडाणी आणि अंबानींसोबत फक्त मोदीच फिरत असतात, बाकी राजकारणात इतर कोणत्याही नेत्यांचा या उद्योजकांसोबत संबंधच नाही आहे. अडाणी आणि अंबानी यांनी लाखो लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. यांच्या कंपनीत मराठी माणसंही काम करतात आणि हे दोघं भारतासाठी असेट आहेत. मी हे मान्य करतो की वेळोवेळी सरकारचे काही उद्योगपतींसोबत चांगले संबंध असतात. यापूर्वी काँग्रेसची सरकार असताना असेच आरोप टाटा आणि बिर्ला यांच्यावर लागायचे, पण यांनी राजकारणाला घाबरून आपलं काम बंद केलं नाही. उलट Raj Thackeray याबद्दल उत्तर दिलं पाहिजे की इतके वर्ष झाले त्यांनी मराठी भाषेचा मुद्दा उचलून धरलाय, राजकारणासाठी मराठीचा उपयोग केला, पण या मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी किंवा याचा प्रचार प्रसार करण्यासाठी किती ग्रंथालयं त्यांनी बांधली, किती परप्रांतीय लोकांना फुकट मराठी शिकवलं किंवा मराठी भाषेसाठी वेगवेगळ्या राज्यांमध्ये कधी मेळावे आयोजित केले का, जेणेकरून तिथल्या स्थानिक लोकांना मराठी काय आहे याचं ज्ञान मिळावं. आणि या सर्वांसोबत अजून एक प्रश्नाचं उत्तर Raj Thackeray द्यायला हवं की Raj Thackeray जर स्वतःला इतकंच धुतल्या तांदळाचं समजत असतील आणि कुठल्याही उद्योगपतीशी त्यांचे संबंध नाही आहेत तर मनसे या पक्षाला फंडिंग मिळते कुठून याचाही खुलासा त्यांनी एकदा करावा. Raj Thackeray या मेळाव्यात लोकमतची एक ग्राउंड रिपोर्ट दाखवली. यात काही लोक निवडणूक प्रक्रियेविषयी अविश्वास प्रकट करताना दिसत आहेत.
आता हा व्हिडिओ Raj Thackeray ंनी मेळाव्यात चालवलाय, म्हणजे यात बोललेला प्रत्येक शब्द खरा आहे याची जबाबदारीसुद्धा ते घेतात. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती म्हणते की आमचा जमाना वेगळा होता, आज न्यायपालिकेपासून ते सर्वच विकत घेण्यात आलंय आणि हेच आठवं खोटं आहे. कारण बाबांनी कदाचित इंदिरा गांधींचा काळ पाहिला नाहीये किंवा त्याबद्दल वाचलेलं नाहीये. इथे नरेंद्र मोदींवर अजून मतदार यादीत घोळ केल्याचे आरोप केले जात आहेत, सिद्ध काहीच झालं नाही. पण इंदिरा गांधींच्या वेळी त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी सरकारी यंत्रणेचा वापर केला हे कोर्टात सिद्ध झालं आणि त्यांची खासदारकीसुद्धा रद्द करण्यात आली होती. आपलं पंतप्रधान पद वाचवण्यासाठी मग त्यांनी भारतात आणीबाणी लावली. भारताचे पहिले सरन्यायाधीश, गुगलवर जाऊन एकदा तुम्ही सर्च करू शकता, कैलेशनाथ वांचू यांच्याकडे कायद्याची पदवीसुद्धा नव्हती. मूळचे I C S म्हणजे आजचे I S अधिकारी यांना ब्रिटिश पद्धतीप्रमाणे पंडित नेहरूंनी सरन्यायाधीश करून टाकलं होतं. लोकांना कदाचित हे माहिती नसेल की भारत देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद पहिल्या लोकसभा निवडणुकीत एकूण दोन जागेंवरून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, एक कानपूर आणि दुसरी रामपूरची जागा. आणि मौलाना आझाद किती शक्तिशाली असतील की दोन्ही जागा हरून बसले. त्यातली कानपूरची जागा काँग्रेसचे दिग्गज नेते पुरुषोत्तम दास टंडन यांच्या विरोधात हरले, तर दुसऱ्या बाजूला रामपूरमध्ये एका अपक्ष उमेदवाराने त्यांना धोबी पछाड दिला. मौलाना आझाद यांची हार पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जिव्हारी लागली. कानपूरमध्ये पुरुषोत्तम दास टंडन या दिग्गज नेत्याला काही बोलू शकत नाही, त्यामुळे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना पंडित नेहरूंनी फोन केला आणि आदेश दिले की रामपूरमध्ये बॅलेट बॉक्स बदली करण्यात यावे आणि मौलाना आझाद यांना कोणत्याही परिस्थितीत विजयी करा. यालाच लोकशाहीची हत्या करणं म्हणतात आणि आजच्या भाषेत वोट चोरीसुद्धा. Raj Thackeray ंचं नववं खोटं की दोन हजार सोळा सतराच्या वेळेस मी सर्व पक्षांना सांगत होतो की ई व्ही एम हॅक होऊ शकतो, पण त्यावेळी माझ्या वक्तव्याला यांनी गांभीर्याने घेतलं नाही. Raj Thackeray ंचं हे वक्तव्य सपशेल चुकीचं आहे, कारण निवडणूक आयोगाने या सर्व पक्षांना आमंत्रित केलं होतं की हिंमत असेल तर आमच्या कार्यालयात येऊन ई व्ही एमला हॅक करून दाखवा. त्यावेळी Raj Thackeray सोडा, कुठल्याही पक्षातला धुरंधर त्या ठिकाणी आला नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या आरोपांना पूर्णपणे चुकीचं करार दिलेला आहे. Raj Thackeray ंच्या भाषणातलं दहावं आणि शेवटचं खोटं किंवा त्यांनी दावा असा केलाय की निवडणुका तेव्हाच होतील जेव्हा आपण ठरवू, असे डायलॉग फक्त सिनेमामध्येच ऐकायला चांगले वाटतात.
निवडणूक आयोग आपल्या इच्छेनुसार आणि संवैधानिक प्रक्रियेनुसार कधीही कोणतीही तारीख ठरवून महापालिकेच्या आणि देशातल्या कुठल्याही निवडणुका घेऊ शकतं. आणि जे आज राज ठाकरेंसोबत तुम्हाला उभे राहिलेले दिसत आहेत त्यातला एकही पक्ष निवडणुका घोषित झाल्यानंतर राज ठाकरेंसोबत दिसणार नाही, जसं दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी राज ठाकरेंसोबत केलं होतं. त्यामुळं राज ठाकरेंची इच्छा असो किंवा नसो, त्यांच्यासोबत किंवा त्यांच्याशिवाय महापालिकेच्या निवडणुका तर होणारच. उलट राज ठाकरेंना मी एवढीच विनंती करतोय की रोज असं खोटं बोलून काहीच उपयोग होणार नाही, कारण तुमचे खोटे वक्तव्य त्याचं फॅक्ट चेक करण्यासाठी माझ्यासारखी अनेक लोकं इथे बसली आहेत. मुंबईच्या विकासाबाबत तुम्हाला बोललं पाहिजे आणि जर असंच खोटं बोलत राहिलात तर विधानसभेप्रमाणेच तुमच्या हातात फक्त भोपळाच लागणार आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.